नमस्कार, मी स्नेहा, Aapla Urvansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी लक्ष्मीपूजन करणार होते आणि इकडे बघा छान असे सकाळीच दिवाळी स्पेशल असे गाणे लावलेले. आज तर रोजच्या पेक्षा लवकर उठलेले, साडेचार वाजतापासून कामाला लागलेले. सगळ्यात आधी झाडू पोछा वगैरे करून घेतला आणि मग इकडे आंघोळ करून रांगोळी काढायला लागलेले. मोठी तर रांगोळी दुपारून काढणार होते, पण म्हटलं चला तुळशीजवळ छोटीशी तरी आधी रांगोळी काढून घेऊया. तर इकडे मग तेच रांगोळी काढायला बसलेले आणि छान दरवाजाजवळ दोन्ही बाजूला छान असे पाऊल वगैरे काढून घेतले आणि मग रांगोळी काढून होत नाही तर मग आम्ही हार वगैरे बनवायला घेतलेलं. खरंच दिवाळीमध्ये छान असा हार वगैरे बनवायला खूप छान वाटतं. तर आम्ही तिघेही कामाला लागलेलो. मी छान पानं त्यांना घडी करून देत होती आणि ते फुलं ओवत होते आणि उर्वांशची पण खूप मदत होत होती. तो फुलं खिचून खिचून समोर नेत होता आणि त्याच्या मस्त्या पण चाललेल्या. बघा झुल्यासारखा बस बघायला बसतोय तो. आणि मग इकडे मी हार होत नाही तर दीदी पण आलेली. तर मी ब्लाऊज आधीच दिले होते तीन चार दिवस आधी शिवायला, पण तिचा काही शिवून झालाच नव्हता. तर दीदीच्या आणि माझ्या त्याच गोष्टी चाललेल्या की ती आज ब्लाऊज देते की नाही, तर आज लक्ष्मीपूजन आहे, कारण की माझं काल फोटोशूट होतं. तर ते दोन दिवसाआधी त्याचा पण तिने ब्लाऊज दिला नव्हता, तर मग आम्हाला फोटोशूट पण करायला मिळालं नव्हतं, संडेलाच करायचं होतं. तर मग आम्ही म्हटलं चला आज तरी ती देईल की नाही म्हणून दीदीला म्हणत होते की तू फोन लावून विचार तिला. तर इकडे मग आमचा हार बनवून झालेला. लगेच मग आम्ही दरवाजाला हार वगैरे छान लावून घेतलेला. नकली तर आपण मॅरीगोल्डचे फ्लावर लावले होते, पण त्याच्यापेक्षा आपले जे ओरिजिनल असतात फ्लावर ते लावल्यावर खरंच खूप छान असं दिसतो दरवाजा. तर मग इकडे मी छान असा हार लावून घेतलेला, तर बघा किती छान दिसत आहेत. तर लगेच मग पानाचं तोरण वगैरे लावून घेतलेलं. आणि इकडे मग मला आज लक्ष्मीपूजन स्पेशल मी पुरणपोळी बनवणार होते, तर मग लगेच स्वयंपाकाला लागलेले तोरण हार वगैरे लावून झाल्यानंतर. तर इकडे मस्त छान असं पुरण वगैरे बनवलेलं. आणि इकडे मग उर्वाच्या पप्पांचं चौरंगपाटाला तोरण वगैरे बांधायचं काम चाललेलं. मग त्यांनी चौरंगपाटाला तोरण वगैरे लावून घेतलं. आणि इकडे दीदी फ्लावरची रांगोळी काढत होती, कारण की आम्हाला पायऱ्यांवर वगैरे सगळीकडे फ्लावर टाकायचे होते. तर इकडे मग मी फ्लावरचे तुकडे वगैरे करत होते. तर इकडे बघा उर्वांश पण कसा आमची मदत करतोय. तर मग लगेच इकडे मग रांगोळी पण काढायला घेतलेली. स्वयंपाक वगैरे झाला होता, आता फक्त रांगोळी काढायची होती आणि देवपूजेची तयारी करायची होती. मग रांगोळी काढून होत नाही तर मग छान फ्रेश वगैरे झाली, साडी वगैरे चेंज करून मग लगेच इकडे पूजेची तयारी करायला घेतलेली. तर मस्त छान असा चौरंगपाटच्या बाजूला वगैरे छोटीशी अशी वेलीसारखी फ्लावरची रांगोळी काढून घेतली. आणि इकडे रांगोळी काढून होत नाही तर मग छान चौरंगपाटाला वगैरे सजवून घेतलं फ्लावरनी. आणि सगळीकडे पायऱ्यांवर पण फ्लावरची तोडले होते. प्ला पायऱ्या पण खूप छान सजवलेल्या, समोर तुम्हाला बघायला मिळेलच. आणि माझी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवड आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर अहोंचं तिकडे दिवे वगैरे वाता वगैरे लावायचं काम चाललेलं आणि इकडे मी डेकोरेट करायचं काम चाललेलं. तर मस्त छान बघा मी सगळे दिवे लावून घेतले एक एक करून सगळीकडे छान. खरंच दिवाळीमध्ये दिवे लावले की घर खूप छान दिसतं. रांगोळी, दिवे, लाईटिंग तर बघा किती छान दिसत आहे तर. आणि माझी रांगोळी पण बघा किती सुंदर दिसत आहे तर. छोटीशीच काढलेली, कारण की स-, घराचं सगळं काम आवरून रांगोळी काढायला काही तेवढा वेळ मिळत नाही. लग्नाच्या आधी तर नुसतं रांगोळी काढायला चार घंटे लागायचो, कारण की आई घरातले सगळे कामं करायची. पण आता तसं नाही, आता घरातले सगळे कामं पण करायला लागतात आणि त्या वेळामध्ये वेळ काढून पुन्हा आपल्याला रांगोळी काढायला लागतं. तर इकडे छान दीदी आणि मी तयार झालेलो. आणि इकडे बघा माझी छोटीशी रांगोळी किती छान दिसत आहे तर दिवे लावल्यानंतर. मग लगेच आम्ही इकडे पूजा वगैरे करून घेतली छान.
जय देवी जय देवी जय श्री शंकरा.
तर बघा आमची लक्ष्मी माता किती छान दिसत आहे तर. आणि मग पूजा करून मग आम्ही फटाके वगैरे फोडलेले. तर बघा तोरण पण आपलं किती छान दिसत आहे लाइटिंग लावल्यानंतर. मस्त छान असं तोरण पण आपलं दिसत आहे आणि दिवे वगैरे खूप छान असे दिसत आहे. आणि इकडे बघा बाहेरची पण लाइटिंग, सगळ्यांनी आपले घर छान असे रंगीबिरंगी लाइटिंगनी सजवलेले. आमची पण बिल्डिंग खूप छान अशी सजली होती. तर आमची दीदी बघा खाली गेलेली फटाके फोडायला आणि मग आम्ही लगेच मग वर फटाके फुलझडी वगैरे जाळून घेतलेली. तर इकडे बघा उर्वांश तर आधी खूप घाबरत होता, त्याला मग ये ये म्हटलं तर मग आलेला, त्याच्यासोबत पण फुलझडी फु-, फुलवलेली. तर खरंच खूप मजा येते दिवाळी म्हटलं तर. आणि मला तर सगळे कामं स्वतः करायला आवडते. मग इकडे मस्त छान अशी फुलझडी वगैरे फिरवली आणि इकडे छान असा छोटासा व्हिडिओ पण काढलेला, फोटोशूट पण केलेले. खूप थकलेलो होतो, व्हिडिओ खूप छोटा दिसत असला तरी दिवाळीच्या दिवशी खरंच एक मिनिटाची सुद्धा बसायला फुरसत नसते. तर इकडे मग उर्वांशनी पण तो घाबरत करत फुलझडी त्याने पण फिरवली. आणि इकडे बघा किती छान असं पायऱ्यांवर सजवलं होतं. तर सगळीकडे छान असे झेंडूचे फ्लावर वगैरे टाकले आणि सगळ्या पायऱ्या सजवून घेतलेल्या आणि सगळीकडे दिवे पण लावले होते. आणि मग आम्ही दी मी आणि दीदी प्रसाद वाटायला गेलेलो, तर सगळीकडे मस्त छान असा प्रसाद पण वाटून आलो. आणि बघा आमची बिल्डिंग किती छान दिसत आहे तर. आणि दीदीने तर ही काल रात्रीच रांगोळी काढलेली, दीदीला ही रांगोळी काढायला रात्रीच बारा वाजले होते, कारण की दुसऱ्या दिवशी पुन्हा गडबड असते म्हणून. आणि मग इकडे आम्ही सगळ्या शेवटी मस्त असा आकाश दिवा सोडलेला. तर इकडे दोघ्या भावा बहिणींचा चाललेला आकाश दिवा लावायचं काम. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा टाकायला लेट पण झालेला. तर चलो भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.